जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र टुडे न्यूज.
मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त गडचिरोली येथे पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी विशेष आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. जिल्हा माहिती कार्यालय आणि जिल्हा सामान्य रुग्णालयांच्या संयुक्त विद्यमानाने झालेल्या या शिबिराला पत्रकारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शिबिरात रक्तदाब, मधुमेह, डोळे, दंत, कान, नाक आणि घसा, haemoglobin, CBC, lipid profile, liver infection, HIV आदी विविध तपासण्या करण्यात आल्या. तसेच ECG आणि सोनोग्राफी सुविधाही उपलब्ध करून देण्यात आल्या. अनेक पत्रकारांनी स्वइच्छेने रक्तदान केले. यावेळी उपस्थित पत्रकारांना आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आभा कार्ड काढून देण्यात आले. शिबिराची सुरुवात बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक सतीश सोळंके हे होते. जिल्हा माहिती अधिकारी गजानन जाधव यांनी पत्रकारांचे आरोग्य जपण्यासाठी अशा तपासणी शिबिरांची गरज असल्याचे सांगितले. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर माधुरी किलनाके यांच्या मार्गदर्शनाखाली विविध वैद्यकीय आणि प्रशासकीय अधिकारी तसेच माहिती कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी विशेष सहकार्य केले.